गुड मॉर्निंग मित्रांनो, पवन टूर्स अँड ट्रॅव्हल्स मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाललोय ग्रेप एम्बेसी. ग्रेप एम्बेसी म्हणजेच मिसळ पॉइंट. चला तर मग जाऊया मिसळ पाव खायला. बघूया तिथं काय काय होतंय, काय काय फॅसिलिटी. चला मम्मी. Happy birthday mummy. मित्रांनो, आज आपण जी मिसळ खायला चाललोय ती मम्मीच्या बर्थडेची पार्टी आहे. चला तर मग जाऊया मम्मीच्या बर्थडेची पार्टी घ्यायला. एन्जॉय करूया मिसळ पाव.
चला तुम्ही तुम्ही धरा.
चला.
काय करा.
हाय मुग्धा, कुठे चालली तू? मिसळ पावला.
नाही हो, आपण मिसळ खायला चाललोय त्याच्या.
हिरावाडी साईड कडनं तारवाला नगरकडे जाण्याचा रस्ता आहे हा. हा जो आहे रिंग रोडला जॉईंट होतो. आपण रिंग रोडला जॉईन झालोय. हा रिंग रोड म्हणजे के के वाघ कॉलेज पासून कॉलेज रोडकडे जो रस्ता जातो तो रिंग रोड आहे. हा तारवाला नगर एरिया आहे.
मला पटकन ठेवा ना. खाली काही झालं नाही. आता आपण ते तोरण तिथे जातो, तिथे आलोय.
बोल.
आता आपण तारवाला सिग्नलला आहोत.
आता आपल्याला सिग्नल लागला आहे.
राईट साईडने गेलो तर Wani road, Saputara road, Dindori road आहे.
आता आपल्याला शिंगणात लागलाय.
लेफ्ट साईडला निमाणीकडे, पंचवटीकडे जातो आणि सरळ हा कॉलेज रोडकडे जातो.
आपण कुठे चाललो आज सांग ना.
आमचा मम्मी असं नाही झालं पाहिजे. आता आपण चाललोय मिसळपावमध्ये. काय बोलायचं?
ग्रेट एम्बेसी,
त्या बांबामध्ये
द्राक्षांच्या बागेत.
बंद कर मम्मी, तुझा आवाज नको आहे त्याचा.
द्राक्षांच्या बागेत.
सिग्नल लागलाय का सुटलाय बाळा?
सुटला बरं.
आता आपल्याला एक कॅनल लागलेला आहे. कॅनलकडनं आपण राईट साईडला टर्न घेतला आहे आणि कॅनलच्या साईडनेच पूर्ण जाणार आहोत जोपर्यंत आपल्याला म्हसूळ गावाकडे जायचा रस्ता आहे. हा बॅक साईडला म्हसूळ गाव आहे आणि आपण ज्या साईडला चाललोय तिकडे कॉलेज रोडकडे जायचा रस्ता, Gangapur road, college road, Asaram Bapu road इकडे जातो. तर फायनली आपलं डेस्टिनेशन आता आपलं जवळ आलेलं आहे. आपण फायनली डेस्टिनेशनला पोहोचलोय, ग्रेप एम्बेसी मिसळ पॉइंट. हे बघू शकता तुम्ही, अतिशय
वरती चाललो तुम्ही.
आजी, त्याच्यात पुढचं दिसून राहिलं, मागचं नाही. इंग्लिश होत.
फायनली आपलं डेस्टिनेशन हे आलेलं आहे, Grape embassy point.
पुढचंच दिसत.
ह्या पद्धतीने हा प्रवेशद्वार बनवलेला आहे. वरती द्राक्षाचा घड आणि खाली त्यांची पाटी. चला तर मग करूया एंट्री. एंट्री केल्यानंतरला आपल्याला समोरच प्रचंड असं पार्किंग दिसतंय.
तिकडनं एंट्री होती का जास्त?
खूप मोठा पार्किंग एरिया आहे. हे बघा, पूर्ण हा पार्किंग एरिया आहे. समोरच्या साईडला मिसळ पॉइंट आहे. चला तर मग आपण फॅमिलीला उतरूया इथंच आणि गाडी पार्क करून येतो.
चल मुग्धा, चला. Grape Embassy entry gate. Entry गेटला बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने नाव वगैरे दिलंय, डेकोरेट केलंय. चला तर मग करूया एंट्री.
एंट्री केल्याने केल्याबरोबर आपल्याला हा कारंजा दिसतोय.
मध्ये एंट्री केली आपण. आता एंट्री केल्यानंतर पूर्ण द्राक्षाचा बाग दिसतोय आपल्याला. द्राक्षाच्या बागमध्येच त्यांनी टेबल्स वगैरे टाकून बसण्याची सोय केलेली आहे आणि इथंच आपल्याला मिसळ वगैरे त्यांच्याकडे जे प्रोडक्ट आहेत, खाण्याचे पदार्थ ते दिले जातात. म्हणून याला ग्रेप एम्बेसी हे नाव देण्यात आलेले आहे. की काय द्राक्षांच्या बागामध्येच आपल्याला मिसळ खायची. चला तर मग.
हे काउंटर आहे आणि हे त्यांचं किचन. किचन मध्ये अशा पद्धतीने सर्व प्लेटे रेडी असतात, मिसळ टाकून लगेच दिले जातात. अशा पद्धतीने मिसळ सर्व केली जाते इथं. हे पूर्ण किचनचं सेटअप आहे.
फायनली आपली मिसळ खाऊन झालेली. चला, एंट्री गेट फोटो काढू मम्मी. हे बघा, मुग्धा लागली झोका खेळायला. मुग्धाच नव्हे तर मुग्धाचं पाहून मुग्धाच्या आजीला आणि मुग्धाच्या मम्माला पण झोका खेळावासा वाटून राहिला. मुग्धा कसं? हे बघा, आता बसल्या मुग्धाच्या आजी आणि मुग्धाची मम्मा आणि झोक्याची मजा घेत आहे. किती छान. मुग्धाचं म्हणणं, मी झोका घेते, तुम्ही कोणीच पाय खाली टेकू नका.
आता एका साईडला मुग्धाची मम्मा आणि दुसऱ्या साईडला मुग्धा स्वतः, दोन्ही जण झोक्याची मजा घेत आहे. बघा, ज्योत्स्ना, मुग्धा.
फायनली आपली मिसळ खाऊन झाले, फोटो सेशन करून झालेले. आता निघूया घरच्या प्रवासाला, रिटर्न घरी. आपण गाडी सावलीत पार्क केल्यामुळे थोडी लांब आहे.
आपल्या
मग पाटील मॅडम, पोटभर खाल्ली का मिसळ?
हो. मग.
मग सेकंड पाटील मॅडम, छोटा पाटील मॅडम,
एकदम मस्त.
चला मग जायचं घरी आता.
चला.
अरे रे, जोरात लागलं ग चोळ तिला.
आजी.
मग तुझ्याकडे आहे ना फोन? पोट भरलं.
हॅलो, विशाल मागे.
Thank thank you, visit again.
Thank you, Vishal Ate.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईक करा, कमेंट्स करा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.